मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केलेत आणि मुंबईकडे कूच केली आहे. जीवे मारण्याचा कट रचण्यात आल्याचा आरोपही जरांगे पाटलांनी केलाय. सागर बंगल्यावर जाऊन उपोषण करणार असल्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. तर भाजपकडूनही जरांगे पाटलांवर आता जोरदार पलटवार करायला सुरुवात झालेली आहे. परिणामी राज्यात पुन्हा एकदा नव्या संघर्षाची चिन्ह दिसू लागली आहेत.
मनोज जरांगेंनी तडकाफडकी मुंबईकडे निघण्याचा निर्णय घेतला. उपमुख्यमंत्र्यांच्या सागर बंगल्यावर जाऊन मराठा आरक्षणाचा गुलाल तरी घेऊन येतो, नाहीतर देवेंद्र फडणवीसांना माझा बळी तरी देतो, अशी आक्रमक भूमिका जरांगेंनी घेतली आहे. तुम्हाला मला मारायचंच असेल तर येतो मी सागर बंगल्यावर, मला मारून दाखवा, अशा शब्दात जरांगेंनी आपला संताप व्यक्त केलाय.
नसता याचं काहीतरी करून का होईना, पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईनसुद्धा बंद केली. किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे devendra fadnavis स्वप्न आहे, हे devendra fadnavis वाटतं.
सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर कोणतीही तडजोड करणार नसल्याचं जरांगेंनी निक्षून सांगितलं. मराठ्यांचा राज्यामध्ये पुन्हा एकदा दरारा निर्माण झाल्यानं हा दरारा संपवण्याचं काम सुरू असल्याचा दावा जरांगेंनी केलाय. दरारा संपवण्यासाठी मराठ्यांचाच वापर केला जात असल्याचा आरोप जरांगेंनी केलेला आहे. राज्य नेमकं कोण चालवतंय यावरही जरांगेंनी भाष्य केलं.
सगळ्या सोयऱ्या म्हणजे ओबीसीतून मागणी बंद करायची, नाहीतर याला बदनाम करायला चारही बाजूने घेरायचं. हे राज्य devendra fadnavis चालवतो ना एकनाथ शिंदे चालवतो ना ajit pawar चालवतो. त्यांनी सांगितल्याशिवाय इथं काहीच होऊ शकत नाही.
सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली जात नसून दहा टक्के आरक्षण हे मराठ्यांवर लादलं जात असल्याचा आरोपही जरांगे पाटलांनी केलाय. ऐकत नाही म्हणून मला संपवण्याचा आणि बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय, उपोषणात मरू द्यावं यासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही जरांगे म्हणाले. जरांगेंनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर थेट आरोप केल्यानं भाजपनं सुद्धा जशास तसं उत्तर दिलंय.
पुन्हा एकदा दहा टक्क्याचं आरक्षण मिळाल्यानंतर आपली खेळलेली खेळी संपली हे आजच्या तुमच्या पत्रकार परिषदेतून तुमची परिस्थिती लक्षात येते, तुमचं दुःख लक्षात येतंय. त्यामुळे समाजाच्या नावावर लेकरू लेकरू करून ढेकरू देण्याचं बंद करा.
कारण का मराठा समाज राहिला बाजूला, मराठा समाजाचे हित राहिलं बाजूला, तुमचं जे काय सगळे सोयऱ्यांची जी मागणी आहे ती आज नाही तर उद्या सरकार काय ना काहीतरी तोडगा काढायसाठी प्रयत्न करेल ना. पण त्या निमित्ताने ही जे काय वारंवार फक्त नुसतं फडणवीस साहेबांना जे टार्गेट करण्याचं जे काम सुरू आहे, मनोज जरांगेंनी हे लक्षात ठेवावं की आम्ही पण मराठा समाजाचे आहोत.
मराठा आरक्षणासाठी सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणी करण्याचा मुद्दा मनोज जरांगेंनी आधीपासूनच लावून धरलाय. त्यासाठीच त्यांनी पुन्हा मुंबईला जाण्याची भूमिकाही घेतलेली आहे.
पण यावेळेला जरांगेंनी सत्ताधारी नेत्यांवर गंभीर आरोप केलेत. परिणामी मराठा आरक्षणाचं हे आंदोलन आता राजकीय आंदोलन होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे सर्वांनीच आता संयमाची भूमिका घेण्याची गरज निर्माण झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.